अहंकारामुळे तुटलेली नाती पुन्हा जुळू शकतात का? स्वामी समर्थांची कृपादृष्टी एका रात्रीत कुटुंबाचं आयुष्य कसं बदलू शकते? ही कथा आहे एका कुटुंबाची, जिथे अहंकारामुळे भाऊ-भाऊ दुरावले, आई-वडिलांचे डोळे दररोज ओले झाले आणि घरात शांतता होती, पण ती वेदनेची होती. स्वामी समर्थांच्या चरणी केलेल्या एका साकड्यामुळे एका रात्रीत घडलेला हा अद्भुत अनुभव तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करून जाईल. जर तुम्ही कौटुंबिक समस्या, नात्यांमधील दुरावा किंवा मानसिक त्रासातून जात असाल, तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ कृपा तुमच्यावर सदैव राहो. अहंकारामुळे तुटलेली नाती आणि स्वामींच्या कृपादृष्टीने एका रात्रीत जुळलेले कुटुंब. गावाचं नाव होतं शिवापूर. बाहेरून पाहिलं तर शांत, साधं, पण एका घरात मात्र अनेक वर्षापासून न दिसणारा तणाव साचलेला होता. ते घर होतं देशमुख कुटुंबाचं. घरात वडील रघुनाथ देशमुख, आई सुलोचना, मोठा मुलगा मधुकर, सून संध्या आणि धाकटा मुलगा विठ्ठल. एकेकाळी हे घर हसत खेळत होतं, पण हळूहळू नकळतपणे त्या घरात अहंकाराने प्रवेश केला. अहंकाराची सुरुवात. मधुकर हा घरातला मोठा मुलगा, नोकरीत चांगला, पगारही जास्त. विठ्ठल मात्र साधा, शेती पाहणारा. एक दिवस मधुकर म्हणाला, आजकाल सगळं मीच चालवत आहे, घराचं नाव माझ्यामुळे आहे. ते शब्द विठ्ठलच्या काळजावर लागले. आई वडिलांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण मधुकरचा अहंकार वाढतच गेला. हळूहळू बोलणं कमी झालं, जेवण वेगवेगळं. आणि एक दिवस तो दिवस आला. मधुकर घर सोडून शहरात निघून गेला. घरातली शांतता की वेदना. घरात शांतता होती, पण ती समाधानाची नव्हे, वेदनेची होती. आई सुलोचना रोज देवापुढे बसून रडायची. वडील रघुनाथ बाहेरून कणखर दिसायचे, पण रात्री उशी ओली असायची. विठ्ठल मनात म्हणायचा, भाऊ परत येईल का? स्वामींच्या चरणी एक साकडं. एक अमावस्येची रात्र होती. आई सुलोचना स्वामींच्या फोटोसमोर बसली होती. डोळ्यात पाणी, हात जोडलेले. ती म्हणाली, स्वामी, मी काही मागत नाही, फक्त माझं कुटुंब परत एकत्र कर. त्या रात्री घरात अद्भुत शांतता पसरली. शहरात घडलेली ती रात्र. त्याच रात्री शहरात मधुकर झोपलेला होता. अचानक त्याला स्वप्न पडलं. तो एका अंधाऱ्या रस्त्यावर उभा होता. समोरून एक तेजस्वी साधू येत होते. साधू म्हणाले, अहंकार मोठा असतो, पण तो माणसाला एकटा करतो. मधुकर घामाघूम होऊन उठला. हृदय जोरजोरात धडधडत होतं. त्याला अचानक जाणवलं, मी काय केलं? एका रात्रीत झालेला बदल.
सकाळ होण्याआधीच मधुकर गावाकडे निघाला. घराच्या उंबरठ्यावर उभा राहिला. आईला पाहताच तो रडू लागला. आई, माफ कर. वडील, भाऊ सगळे स्तब्ध. त्या दिवशी कोणताही मोठा संवाद नव्हता, कोणताही हिशोब नव्हता. फक्त डोळ्यात पाणी आणि मनात शांती. शेवटचा संदेश: नाती तुटायला वेळ लागत नाही, पण ती जोडायला कृपेची गरज असते. अहंकार माणसाला मोठं बनवत नाही, तो माणसाला एकटा बनवतो. आणि जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींची कृपादृष्टी एका रात्रीत आयुष्य बदलू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.